विदग्धगोपिकामनोमनोज्ञतल्पशायिनं नमामि कुञ्जकानने प्रवृद्धवह्निपायिनम्। यदा तदा यथा तथा तथैव कृष्णसत्कथा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम्।
जो चतुर गोपींच्या मनाच्या रूपाच्या सुकोमल शय्येवर शयन करतो, तसेच जो कुंजवनात पेटलेल्या अग्नीचेही प्राशन करतो, अशा त्या श्रीकृष्णाला मी नमस्कार करते. मी जेव्हा केव्हा ज्या कोणत्या परिस्थितीत असले तरी सदैव श्रीकृष्णाच्या या सत्कथांचे गायन करीतच राहीन, अशी माझ्यावर हा श्रीकृष्ण कृपा करो.